आणि हे आहे आपलं नेहमीप्रमाणे आपण आपल्या आलो आजोळी आणि हे आहे आपलं आईचं घर. तर राज आणि मी चाललो आहे नदीवरती. थोडंसं नदीवरती मस्त आंघोळ वगैरे करूया आणि बघूया अजून काय भेटतंय का. सो चलो. बघा, हीच नदी, ज्या नदीवरती नेहमी आम्ही आलो तर येतो आंघोळ वगैरे करायला मस्तपैकी. सो आजसुद्धा आलेलो आहे. म्हणलं की आता आलो आहे तर मग नदीवर नाही गेलो तर मग काय मजा. मग चाललो जरा नदीवरती, मस्तपैकी आंघोळ करतो. बघा, आत्ता उन्हाळा आहे तरी पण पाणी असतं नदीला. तुम्ही कधी पण या इथं, या नदीला असं वाहतं पाणी आहे. थोडं थोडं का होईना पण वाहतं पाणी असतं. आणि पावसाळ्यामध्ये नदी तिथपर्यंत भरते, वरपर्यंत. राज जिथं बसला बघा, तिथपर्यंत नदी भरते. काय अशी नदी मोसाडची बघा.
कट करू का फोन मी? हॅलो. माझं.
आलंय का चांगलं?
मासे बघा, भरपूर भरपूर मासे आहेत. किती मासे आहेत बघा, किती आहेत. हे सगळे छोटे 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 पितलांडी मासे आहेत आणि माळ्याचे मासे हे सगळे दगडाखाली असतील आता. तर पावसाळ्यात बघा मोठे मोठे मासे बघायला मिळणार आहेत. आणि पक्ष्यांचा आवाज आहे का? चला तर आत्ता आपण निघालो आहे आपल्या आजोळी कळकवणे. हे बघा, मी आणि राजा आत्ता टू व्हीलरवरती चाललोय आणि बाकी सगळे चाललेत फोर व्हीलरमध्ये. चलो राज. तर आत्ता आपण आहे मुसाडपेठला आणि आता इथून आपल्याला जायचं आहे चिपळूणला. आणि चिपळूणमध्ये CNG वगैरे भरायचं आहे गाडीला, तर तिथं थांबून एक 10-15 मिनिटाचा स्टॉप येऊन मग तिथून जाणार आहे आपण कळकवणे. सो चला माझ्याबरोबर पटापट तुम्हाला दाखवतो आता चिपळूण टू कळकवणे कसं जायचं आहे. पहिलं मुसाड टू चिपळूण कसं जायचं ते दाखवतो, त्यानंतर चिपळूण टू कळकवणे कसं जायचं ते दाखवतो. व्हिडिओ बघा. गिरीरवाड्याची शाळा.
आता इथून एक 7-8 किलोमीटरवरती आहे चिपळूण. सो आता आपण आहे वाशिष्ठी नदीच्या पुलावरती. जी वाशिष्ठी नदी ही भरपूर गावांना लागते, मुसाडला सुद्धा लागते. आणि या नदीमध्ये आहेत मगरी. तर बघूया आपल्याला बघायला भेटतील की नाही. असल्या तर तुम्हाला दाखवतो मगरी मी. तो आता काय दिसत नाही आहेत मला वाटतं मगरी, पण या नदीमध्ये मगरी आहेत. सो बघा, तिथं एक मगर आहे, पण आता ती खूप लांब आहे आपल्यापासून. पाणी हलतंय ना, तिथं एक मगर आहे.
काहीतरी पकडलं.
आणि काहीतरी पकड, मला मासा वगैरे पकडला तिने. मगरी आहेत बघा त्या कोपऱ्यामध्ये, लांब आहेत. तर आत्ता थांबलोय आपण, म्हणजे आता पोहोचतोय रेल्वे क्रॉसिंगला. आता इथून लेफ्ट साईडला आहे रत्नागिरी आणि राईट साईडला आहे खेड. हो, आता कुठली गाडी येते क्रॉसिंगला. तर आत्ता आपण आहे कळंबस्ते फाट्यावरती आणि समोर दिसतोय तो मुंबई गोवा एक्सप्रेस वे आहे. लेफ्ट साईडला गेलो तर चिपळूण साईडला जाणार आणि राईट साईडला गेलो तर खेडला. तर आता आपल्याला चिपळूणला जायचंय, तर आता आपल्याला इथून असा लेफ्ट मारायचा आहे. आता आपण आहे बघा मुंबई गोवा, नवीन मुंबई गोवा एक्सप्रेस वे. तिकडे बघा तो आहे रेल्वेचा पूल. सो जस्ट आता आपण पोहोचलो आहे बहादूर शेख नाका आणि इथून आत गेलो तर चिपळूण बस स्थानक इकडे जातो. तर आपल्याला जायचं सरळ, CNG भरायचं आहे. तर चलो. तर बघा, आता गावाला आलो ना आणि होळीच्या टायमाला, म्हणजे शिमग्याच्या टायमाला आलो ना, तर बघा CNGला गर्दी बघा तिथे किती. तो आता CNG नाही टाकणार आहे, तर आता इथं पेट्रोल टाकतोय. पेट्रोल टाकून सरळ जाऊया आपण आपल्या आजोळी आणि मग तिथं गेल्यानंतर मस्तपैकी जेवण वगैरे करायचं आपल्याला. बघू आजीने काय केलंय जेवायचंय. आणि मामा बोलतोय की रानात घेऊन जाणार आहे, बघू चला.
आणि बघा, नेहमीप्रमाणे डोकं दुखतंय, डोकं दुखतंय. चला, पेट्रोल टाकून घेऊ फटाफट. सो आता पेट्रोल वगैरे झाले भरून आणि आता आपण चाललोय बहादूरशेख नाका. बहादूरशेख नाक्यातून गाडी आत टाकायची आहे आणि सरळ पोचणार आम्ही कुठला फाटा तो? सतीच्या फाट्यावर पोहोचणार आहे. चला, इथून टाकायची आपल्याला गाडी आतमध्ये. चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था लिमिटेड बँक. आणि हे बघा बघा, आता आपण आहे खडपोली रोडला. आता इथून आपल्याला टाकायचे लेफ्ट आणि खडपोलीमधून आपल्याला जायचं आहे आतमध्ये कणकवली. आता आपण पिंपळी खुर्द, पिंपळीमध्ये इथून आत. कॅनल. चक्रन देवस्थान थांबवलं होतं. चाललं आता पण सरळ पुढे कणकवणे.
गेले कुठं?
आता पोचलोय आपण आपल्या आजोळी.
ते.
तर बघा, पोचलो आम्ही. मामा बघा, आजोबा माझे.
आज कशाला आला आमच्याकडे आज?
आणि हे आहे आपलं नेहमीप्रमाणे आपण आपल्या आलं आजोळी आणि हे आहे आपलं आईचं घर. तर आत्ता वाजले 1:30 आणि आता बघा चेहरा, कारण की आत्ता आलो आम्ही टू व्हीलरनी. आता आई वगैरे दादा वगैरे ते येतात ते कारनी. तर चला, तुम्हाला पहिलं घर दाखवतो कसं आहे. बघा, इथून आहे एंट्रन्स, हा आहे हॉल मस्तपैकी. आणि खाली बघा, शेणांनी सारवलं आहे सगळं.
बघा, सुरू झाले इकडचं जेवण. भाकऱ्या खालाय आणि बघा चूल. मस्तपैकी आता भाकऱ्या इथं रेडी होत ते, वहिनी भाकऱ्या करत होते आणि आजी करते इथं बेसनची तयारी. आणि ही काय करते? ताट वाढते. सो चला पटापट, आता भूक लागली, जेवण करून घेऊ. सो बघा, मस्तपैकी आता दुपारचं जेवण, भाकरी, भात आणि मटकीची भाजी आणि डाळ. चला पटापट जेवण करून घेऊ. सो मस्तपैकी आता जेवण वगैरे पण झालं आणि आता तुम्हाला मुसाड ते चिपळूण आणि चिपळूण ते कळकवणे म्हणजे आजोळी मी आलो आहे, तर हा प्रवास कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आल्यानंतर मस्तपैकी जेवण होतं, तर जेवण पण जेवलो आम्ही, आजीच्या हातचं जेवण. सो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.